नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका प्रफुल्ल चव्हाण आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण श्रावण सोमवार या कारणानं आज आपण रामतीर्थ या ठिकाणी आज पाया पडण्यासाठी गेलो होतो. त्याच अनुषंगानं आज आपण श्रावण सोमवारी व्हेज बिर्याणी पार्टी अभिजित दादा पाटील स्पेशल कुक यांच्या हातची आज व्हेज बिर्याणी खाणार आहे. तर बघूया आजच्या व्लॉगमध्ये स्पेशल बिर्याणीची रेसिपी आणि पूर्ण व्लॉग. चला तर मग पार्टी चालू आहे आपली व्हेज. काय नारू बनवलास?
व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी. श्रावणातल्या सोमवारी व्हेज बिर्याणीचा बेत टाकलाय. इकडे वरण स्पेशल अभिजित पाटील आणि इकडे व्हेज बिर्याणीच्या भाज्या सगळ्या टाकल्यात. राईस आणि जेवणाचा आस्वाद आपली गँग आज घेणार आहे व्हेज. श्रावण असल्या कारणानं व्हेज बिर्याणीचे
परत
चालू आहे. सगळ्या भाज्या कटिंग करून शिजण्यासाठी टाकलेलं आहे आणि त्या तेलात परतून घ्यायला चालू आहे.
काय हळद पाहिजे हळद मामू त्यात हळद आणि नाही काय हळद
भात आपण अर्धवट शिजवून घेतलेला आहे.
ही बघ, इथं हळद दिसत वाटतं.
वरण रेडी आहे, एकदम रेडी.
हळद रेडी नाही अजून, तडका मारायचा त्याला.
तडका मारायचा आहे काय? हो सॉरी, तडका मारायचा आहे वरणाचा.
हे फक्त शिजवणार.
स्पेशल कुक आहे, एकदम स्पेशल. भाज्या बघा, बटाटा, फ्लावर, कोबी, गाजर, ढबू मिरची सगळं आहे.
हल्दी हा
कांदा आणि महत्त्वाचं पनीर बी आहे.
7 प्रकारच्या भाज्या.
7 प्रकारच्या भाज्या. इकडं दही, दही पाकिट आणि मसाले,
हल्दी हा मसाला आहे हळदी.
हळद, ओके, गरम मसाले आणि दही पाकिट किती?
तू टाकले
2 देऊ?
दोन दोन टाकायचे.
हे घ्या मसाले. मसाले टाकायला चालू आहे.
फोड घे ना युट्यूबवर तिथं बसला.
आणि दही पाकिट, दही पाकिट टाकून मसाले दोन्ही टाका.
दोन्ही फोडायचे. दोन फोडला ना.
बिर्याणी दह्याचा जरा स्वाद अलगच असतोय.
वाफावली.
गरम मसाला टाकायला चालू आहे, स्पेशल गरम मसाले.
बाद झालं, एकच टाकतो ना. टाक
भांडं मोठं झाले, वास तरी खतरनाक यायला लागलाय मसाल्यांचा.
पूर्ण काय
दही टाकून मसाले टाकून आता पुन्हा एकदा वाफेवर शिजवून घ्यायचं आपण. आणि मग हे छुपे रस्तमना हे करावं लागते. ओके, गँग आपले हळूहळू यायला चालू झाले. तर दोन मेंबर यायला लागलेत. भात टाकायला चालू आहे. भाज्या बऱ्यापैकी शिजून तयार झालेल्या आहेत आणि आता भात आपण टाकत आहे. 7-8 जण आहेत आज नियोजन.
फिरव हात.
हाताने घे की.
बॉल बघ केवढ्या लांब पडतोय.
डाळ बघा शिजली काय बिचारी.
लावलास की असं बॉल मारतोय जाऊन वरती बॉल उडतोय
ओके,
भांडं पाहिजे.
लांब जातोय, 500 500 हजार हजारला बी जातोय बॉल.
भाज्या ओके झालेल्या आहेत.
ते मी झाड ते पाहिजे काय?
मारण्यावर
ते पाहिजेत की.
नाही बघ, मारण्यावर नाही.
ह्याच्या जागी काय करणार आहेस काय नाही तर धुणार.
तव्याची वाफ द्यायला तवा ठेवलाय खाली, तव्याच्या वरती भांड.
पुढे एकटा, मध्ये तिघ, पाठीमागं दोघं.
आणि आता डाळ तडका, डाळ शिजवून घेतली आपण पहिला.
हा.
हजार हजार रुपये सात रे, मध्ये तिघ, मागे तिघे.
मागं तिघं बसत नाही ते.
बसवायची.
बसवायचं.
भाताला आणि भाजीला वाफ द्यायचं काम चालू आहे. थोड्याच वेळात आपण डाळीची तडका, डाळ तडका बघणार आहे, डाळ तडका आणि डाळ तडक्याची
तूप काढत नाही.
अरे दुधकीवाला दे 3000 रुपये दिला.
जोडणं चालू आहे. डाळ तडका,
दुधकीवाला 3000 दिला.
त्याला 10 पोळी.
हे रवी नाही इकडं.
हा, पळी पळीन डबा दे पल्लीचे.
रवी पाहिजे 2000 दिला. गोव्यात 3000 दिले.
बिल बिल काय?
2 दिवसात 3000 देणार की, त्याचा काही विषय नाही. ड्रायव्हर आपला म्हटल्यावर त्याचं 800 800 रुपये असले, 1600 रुपये असले दोन ड्रायव्हरचं.
डाळ तडक्याची तयारी
कसं करायचं?
फायनल कर.
म्हणजे कसं डिझेल टाकून मला काय नाश्ता करतो खाऊन
डाळ तडका, डाळ टाकायला चालू आहे.
म्हणजे म्हणतोय मी
आपण.
ओके, डाळ is ready.
मुद्दाम
आणि इकडं वाफ देऊन आपला बिर्याणी राईस रेडी झाला आहे.
बाब्या. तर इकडं बघायचं नाही आणि गेलो.
ओके, कुक ओके, कटिंग चालू आहे. कटिंग मास्टर राहुल दादा, कांदा कटिंग.
आणि कोण यायचं होतं जेवायला?
ओके, आणि आता
उरक्यात काय झालं? होय, उरक्यात.
डाळ तडका मारलेला आहे.
काय?
डाळ बघा, ओके, शिजलेली आहे डाळ.
काय होणार ते?
डाळ शिजली. राईस, बिर्याणी राईस रेडी आणि जेवण सगळं रेडी झालेलं आहे.
नंतर पैसे दिला.
फायनल कांदा टच.
नाही, खाली जाते
ओके, चला तर मग जेवण ओके मध्ये रेडी झाले आणि आपण आता जेवायला बसणार आहोत.
ओके, चला.
गँग आपली सगळी जेवायला बसलेली आहे. आपलं ताट,
तिने सकाळ आणि यायचं इकडं तू सपनार नाही सपन बघ की.
राईस एकदम ओके झाले राईस. ओके.